नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार, बोला.
आपलं गाव कोणतं?
लिंबा गणेश.
लिंबागणेश. कुठे आलो?
ते आपलं पाटोदा रस्त्याला.
पाटोदा रोडला.
हम्म.
कोणते कोणते बैल आणले?
आता आणलेत, हिरा आणलाय, सोन्या आणलाय, शंभू आणलाय, विठ्ठल एक आणलाय.
कसं कसं नियोजन आज मैदान?
नियोजन टॉपचेच आहेत.
टॉपचं आहे.
हा, कारण बैल टॉपचे, त्याच्यामुळे नियोजन टॉपचेच करावं लागतं आम्हाला पण.
चालेल. गुलाल बिलाल किती आपल्या जिथं जायचं तिथं गुलाल आहे.
बैल जिथं जाईल तिथं उलाला मध्ये राहतो. हम्म, हा, शंभर टक्के उलाला राहतो. आता परवा दिवशी ते वरचं मैदान होतं, वरच्या मैदानात गट काढून आला.
कोणत्या मैदानात हो?
काय ते मैदान नाही, काजळचं मैदान.
कादरच्या मैदानात का?
हम्म.
ओके ओके, अभिनंदन आहे तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार शेठ. अ, गाव कोणतं आपलं?
करमाळा.
करमाळा.
हं.
कोणते कोणते बैल आणले?
आपण आणला लाल्या नशिबून रुद्रा.
रुद्रा. कसं कसं नियोजन आहे आज?
आज नियोजन माळशिरसचा आणि काजडचा एक पैरा आहे आपला.
हा हा हा.
आमच्या भागातूनच पैरा आहे.
चा- चांगलं नियोजन आहे. काय- काय गुलाल बिलाल?
हो, गुलाल कंटिन्यूच आहे आपला.
कंटिन्यू गुलाल आहे का?
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार शेठ. गाव कोणतं?
बालानगर.
बालानगर. कुठचे गाव आहे?
पैठण.
पैठण. गटपास झाला दिसतोय.
हा, गटपाचा.
काय नाव?
सर्किट.
सर्किट. काय अजून कि- किती गटपास होता ह्याच्या आधी गुलाल बिलाल?
अजून प- पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल आहे का? चालतंय. म्हणजे पहिलंच मैदान.
पहिलाच मैदान.
कोणाबरोबर होतं बैल नियोजन?
तो बैलाचं नाव नाही माहित आम्हाला.
बरं, चालतंय चालतंय. अभिनंदन, अं, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. नमस्कार शेठ.
नमस्कार.
कोणत्या गावचे?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कोणते कोणते बैल आणले आज?
आज अं, दीड फूट आणलं.
दीड फूट.
चलो, गिलपी आणलं.
एल पी आणलाय का?
बक्या डोना, बिनजोडचा बादशाह, तर नंतर डमरू आहे.
त्यामुळे भरपूर आणले दिसते.
आणि
कसं कसं नियोजन आहे आज आपल्या? ते- ते तुमच्या गाड्यात गाड्या का सगळ्या?
हा, सगळं आपल्याकडे.
चालतंय चालतंय. ग- गुलाल बिलाल?
गुलाल नाही आणखी.
बिनजोडचा आहे ना म्हणतात, बादशाह आहे ना?
हा, गट निघलेला आहे आणखी, आणलं नाही गाडी बाहेर टाईम.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार काका. कोणतं गाव आपलं?
दुर्गाव.
कोणते कोणते बैल आणले?
ठीक आहे.
कोणतं काय नाव बैलाचं?
काय रे?
हिरा. हिरा. अं, दुर्गा कुठची गाल आहे?
कर्जत कशी.
कर्जत तशी का? कसं कसं नियोजन आहे?
त्याला जोडी अं, त्याला जो हे बाजी.
हम्म, हम्म, हम्म. काय गुलाल बिलाल किती काय बैलाचे?
त्याचं नाही बोला रे.
लय गुलाल आहे. चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार शेठ.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
गाव कळंब.
कळंब. कोणते कोणते बैल आणले?
हं?
कोणते कोणते बैल आणले?
सुंदर, सुंदर, चित्या, बुलेट.
हम्म. बुलेट आणले का? हा, किती गुलाल आहेत आजपर्यंत?
आजपर्यंत सोनीचे नाही नाही म्हणजे सतरा रुपये.
हा, नियोजन कसं कसं आहे?
नियोजन कोण आहे त्याला?
संभाजीनगरचा टाकलेला आहे.
हम्म.
सुंदर आणि रॉकेट आहे का? चला, शुभेच्छा तुम्हाला गटात.
नमस्ते.
आपलं गाव कोणतं?
मंजेरी.
म्हणजे या कोणता कोणता बैल आणला?
पिस्टन आणि मथुर.
आणि मथुर.
राज एक आणलाय.
कसं कसं नियोजन आहे आज मैदानाचं?
मथुर संघ आहे ना.
मथुर संघ आहे का?
हा.
चालतंय चालतंय. आ, गुलाल बिलाल आपले पिस्टनचे?
आहेत, पाच सहा गुलाल झालेले.
चालतंय चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, आपलं गाव कोणतं?
लिंबा गणेश.
अं, आपण अं, कोणते कोणते बैल आणले?
ते विठ्ठल आहे, ते पलीकडे हिरा आहे, सोने आहे, शंभू आहे.
कसं कसं नियोजन आहे आज मैदानाचं?
आज आहे, आमची मानाची गाडी होती पहिली.
हा, गट काढला दिसतो मानाची गाडी.
हा.
हम्म. आज गुलाल बिलाल आपले विठ्ठलचे? किती गुलाल आहे?
गुलाल आहे तर. हा.
किती गुलाल आहे?
पाच सहा वेळ झालेला आहे गुलाल.
हम्म, चालतंय चालतंय. काही विषय नाही. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो, धन्यवाद.